MAN CHOUFER NEWS, आवाज माणदेशाचा. माण तालुक्यामध्ये पावसाने अक्षरशः हाहाकार माजवला असून तालुक्यातील सर्व ओढे, नाले, तलाव ओसंडून वाहत आहेत. शनिवारी पहाटेपासून मुसळधार पाऊस सुरू झाल्याने म्हसवड शहरातील अनेक भाग पाण्याखाली गेले. विशेषतः शिंगणापूर चौकातील सर्व दुकाने आणि पेट्रोल पंपात पाणी शिरल्याने व्यापाऱ्यांचे मोठे नुकसान झाले. तर पालिका प्रशासनाला खबरदारीचा उपाय म्हणून राज्यमार्ग काही काळ बंद करावा लागलाय. याशिवाय म्हसवड यात्रा पटांगणावर उतरलेल्या सर्कशीच्या तंबूत मोठ्या प्रमाणावर पाणी शिरले. त्यामुळे सर्कशीचे सर्व शो रद्द करण्यात आले. नागरिकांच्या सुरक्षिततेसाठी पालिकेचे मुख्याधिकारी डॉक्टर सचिन माने यांनी घराबाहेर अनावश्यक हालचाल करू नका असा इशारा दिला असून आवश्यकतेनुसारच बाहेर पडण्याचे आवाहन केले. धोधो बरसणाऱ्या पावसामुळे शहराला जोडणारे ग्रामीण भागातील अनेक रस्ते, पूल पाण्याखाली गेले. देवापूर, शिरताव, विरकरवाडी, देवापूर, पुळकोटी, गंगोती, पळसावडे, देवापूर आदी महत्त्वाचे रस्ते तासनतास ठप्प राहिले. सकाळपासून म्हसवड दर्शन न मिळाल्याने ग्रामीण जनतेचे हाल झाले. मात्र दुपारनंतर पाणी ओसरताच काही गावांचा संपर्क हळूहळू पूर्ववत झाला. यावेळी प्रांताधिकारी उज्ज्वला गाडेकर, तहसीलदार सचिन अहिरे, मीना बाबर यांनी प्रभावित भागाला भेट देत परिस्थितीचा आढावा घेतला. तर पालिकेची आपत्ती व्यवस्थापन टीम तैनात ठेवत डॉक्टर सचिन माने यांनी शहरभर पाणी साचलेल्या ठिकाणांना भेट दिली. दरम्यान म्हसवड ST बस स्थानकाजवळील ढाले मामा कॉम्प्लेक्सच्या बेसमेंटमध्ये पाणी शिरल्याने तेथील दुकानदारांचे मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले. वाहतूक विस्कळीत झाली असून पोलीस प्रशासन नागरिकांच्या सुरक्षिततेसाठी 24 तास रस्त्यावर तैनात आहे. नागरिकांनी पोलिसांना सहकार्य करावे असे आवाहन सहाय्यक पोलीस निरीक्षक अक्षय सोनवणे यांनी केले. हवामान खात्याने पुढील 2 दिवस मुसळधार पावसाचा इशारा दिल्याने नागरिकांमध्ये चिंता वाढली आहे. पावसाने शहरासह ग्रामीण भागात जनजीवन ठप्प केले असून प्रशासन सज्ज असल्याचं सांगितलं जात आहे.
नमस्कार, मी सहाय्यक पोलीस निरीक्षक अक्षय सोनवणे, म्हसवड पोलीस स्टेशन. मी म्हसवड वासियांना त्याचबरोबर म्हसवड पोलीस स्टेशन हद्दीतील जी गावं आहेत त्या सर्व नागरिकांना एक विनंती करू इच्छितो की कालपासून आपण बघत आहात की मोठ्या प्रमाणात पाऊस पडत आहे आणि या पावसामुळे दोन गावांना जोडणारे त्याचबरोबर म्हसवड मुख्य शहरामध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणात पाणी आलेले आहे. या पाण्याच्या उपाययोजनेच्या अनुषंगाने सर्व स्थानिक प्रशासन, नगरपालिका असेल, त्याचबरोबर आदरणीय तहसीलदार सर असतील, तहसीलदार मॅडम आहेत, त्याचबरोबर प्रांत मॅडम आहेत, त्याचबरोबर CO sir, असे सर्वजण पोलीस प्रशासनाच्या सोबत समन्वय साधून या ठिकाणी याबाबत सर्व उपाययोजना करत आहेत. या अनुषंगाने असं सकाळपासून निदर्शनास येत आहे की विनाकारण काही आवश्यकता नसताना बरेच नागरिक हे नदीचं पाणी पाहण्याकरता, त्याचबरोबर या पाण्याच्या ठिकाणी असलेल्या गोष्टी पाहण्याकरता कुतूहलाने येत आहेत. परंतु हे कुतूहलाच्या गोष्टी नाहीत. याच्याबरोबर ज्यावेळी तुमच्यासोबत लहान मुलं येत आहेत किंवा काही वृद्ध नागरिक येत आहेत, तर अचानक या पाण्याची जर पातळी वाढली आणि तुम्ही एखाद्या ठिकाणी असताल, पाय घसरून पडून एखादी जीवितहानी होऊ शकते. त्यामुळे कृपया कुणीही विनाकारण याला एंटरटेनमेंट समजू नये आणि तुम्ही तुमच्या घरामध्येच थांबून राहावे. कारण अजून सुद्धा हवामान खात्याने जो पावसाचा इशारा दिलेला आहे, तर कदाचित ही पाण्याची पातळी वाढू शकते आणि तुमच्या या अशा वर्तणुकीमुळे प्रशासनावर जो अतिरिक्त ताण येत आहे, त्याबद्दल आम्ही विनंती करू इच्छितो की कृपया तुम्ही प्रशासनाला सहकार्य करावे व तुम्ही तुमच्या घरातच थांबावे, जेणेकरून आम्हाला आमचे काम करून लवकरात लवकर याच्यामधून बाहेर पडता येऊ शकतं. धन्यवाद.
म्हसवड शहर व परिसरामध्ये आज सकाळपासून पावसाची मोठ्या प्रमाणावर संततधार चालू आहे. त्यामुळे मान गंगा नदीकाठी जे नागरिक होते त्यांनाही आपण सकाळी आपल्या साऊंड सिस्टीमद्वारे आपण त्यांना सूचना दिलेल्या आहेत की त्यांनी सुरक्षित स्थळी जावे, तसेच अत्यावश्यक काम असेल तरच घराबाहेर पडावे. तसेच आपला म्हसवड जो शिंगणापूर चौक आहे त्या परिसरामध्येही सातारा पंढरपूर जो आपला रस्ता आहे त्या रस्त्यावर सकाळी पाणी आलं होतं. त्यावेळेपासून आपण आपली आपत्कालीन जी नगर परिषदेची टीम व सर्व नगर परिषदेचे कर्मचारी सकाळपासून आपण तैनात केलेले आहे. ज्या ठिकाणी पाणी कुठे साचलं असेल ते पाणी आपण JCB व इतर मशिनरीच्या सहाय्याने त्या पाणी मोकळं करून दिलेलं आहे. गटारीचे चेंबर उघडले आपण ओपन केलेले आहेत. तसेच ढालेमामा कॉम्प्लेक्स या ठिकाणी आता पाणी जरा साचलेलं आहे, ते पाणी आपण नगर परिषदेचा पोर्टेबल पंप व त्यांच्या खाजगी पंपामार्फत काढत आहोत. माझे सर्व शहरवासियांना व परिसरातील लोकांना एक नम्र आवाहन आहे की 2 दिवस हवामान खात्याने आपल्या परिसरामध्ये जोरदार वृष्टीचे अंदाज वर्तवलेला आहे. त्यामुळे नागरिकांनी अत्यावश्यक कामाशिवाय बाहेर पडू नये व काय आवश्यकता असेल तर तात्काळ प्रशासनाशी संपर्क करावा.
MAN CHOUFER NEWS प्रतिनिधी महेश कांबळे, म्हसवड. आपल्या जिल्ह्यातील, तालुक्यातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच मान चौफेर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.